नमस्कार. आज आपण रणजित देसाईंची जी गाजलेली कादंबरी आहे Radheya, त्यावर आधारलेल्या एका स्रोताचं विश्लेषण करणार आहोत. हा स्रोत म्हणजे अम, जणू या कादंबरीचा एक सविस्तर आढावा आहे, जो कर्णाच्या आयुष्यावर आणि त्याच्या शोकांतिकेवर एक वेगळा दृष्टिकोन टाकतो.
हो, Radheya म्हणजे मराठी साहित्यातला एक महत्वाचा टप्पा आहे आणि त्यावर आधारित हा स्रोत कर्णाला समजून घ्यायला मदत करेल.
बरोबर. आजच्या आपल्या चर्चेचा उद्देशही तोच आहे. म्हणजे महाभारतातला हा एक महत्वाचा आणि काय म्हणतात त्याला, गुंतागुंतीचा नायक आहे कर्ण. तर त्याला या स्रोताच्या मदतीने आपण जरा जास्त जवळून पाहूया.
नक्कीच.
त्याचं शौर्य तर आपल्याला माहिती आहे, पण त्याचा संघर्ष, त्याला जी वागणूक मिळाली, त्याचे निर्णय, त्यामागची कारणं, यावर हा स्रोत काय म्हणतो हे बघूया.
आणि गंमत म्हणजे या स्रोताची सुरुवातच एका प्रश्नाने होते.
हो, महाभारतातला सगळ्यात शोकांत नायक कोण? आणि उत्तर अगदी स्पष्टपणे दिलं जातं, कर्ण.
बरोबर. चला तर मग या नायकाच्या अंतरंगात जरा डोकावून पाहूया.
अगदी.
कारण कर्णाची गोष्ट म्हणजे फक्त लढाई आणि पराक्रम नाहीये.
हो.
त्यात सामाजिक विषमतेच्या वेदना आहेत, नशिबाचे खेळ आहेत आणि हो, ती व्यक्तिगत निष्ठाविरुद्ध नैतिक जबाबदारी यातला एक मोठा संघर्ष आहे.
हं. हा संघर्ष दिसतो.
आणि रणजित देसाईंनी Radheyaमध्ये हे इतकं प्रभावीपणे मांडलंय, त्याचाच पडसाद आपल्याला ह्या स्रोतात दिसतो.
हं. बरोबर.
म्हणजे हा स्रोत कर्णाला फक्त एक योद्धा म्हणून नाही बघत, तर जन्मापासून अगदी शेवटपर्यंत स्वतःच्या अस्तित्वासाठी, सन्मानासाठी लढणारा एक माणूस म्हणून तो आपल्यासमोर येतो.
नाही. मग त्याच्या जन्मापासूनच सुरुवात करूया, नाही का?
अगदी.
या स्रोतात त्याच्या जन्माचा उल्लेख आहे, पण त्यातील असहाय्यतेवर जास्त भर दिलाय.
हो, अविवाहित कुंती, सूर्यापासून झालेला पुत्र, पण समाजाच्या भीतीने लोक लाजेस्तव तिने त्याला नदीत सोडून दिलं.
हं. एका पेटीत घालून.
आणि मग तो अधिरथ नावाच्या सारथ्याला सापडला.
हं.
त्याने आणि त्याची पत्नी राधा, त्यांनी त्याला खूप प्रेमानं वाढवलं.
म्हणूनच Radheya हे नाव मिळालं. पण त्याचबरोबर चिकटली ती सूतपुत्र ही ओळख, जी त्याच्या मार्गातला सगळ्यात मोठा अडथळा ठरली, नाही का?
अगदी. आणि स्रोत बरोबर सांगतो की त्याच्या डोळ्यात नेहमी एक अपूर्णता दिसायची, स्वतःची खरी ओळख शोधण्याची एक एक तळमळ होती.
हां. हं.
आणि हा जन्मावर आधारित ओळखीचा मुद्दा, सामाजिक उतरंडीचा मुद्दा या स्रोताने खूप छान पकडला आहे.
हं.
म्हणजे ही फक्त कर्णाची गोष्ट नाही राहत, त्यावेळच्या समाजरचनेवरच हे एक भाष्य आहे.
नाही. कर्ण म्हणजे नैसर्गिक प्रतिभा होती त्याच्यात, पण तो राजघराण्यात नाही जन्मला, एका सारथ्यानं वाढवला, म्हणून त्याला पदोपदी अपमान सहन करावा लागला.
हो ना.
हा स्रोत हेच अधोरेखित करतो की समाजाचे नियम, पूर्वग्रह एखाद्या गुणवान माणसाचं आयुष्य कसं व्यापून टाकतात, त्याच्या मनात न्यूनगंड तयार करतात.
आणि त्या काळात सूतपुत्र असणं म्हणजे क्षत्रियांपेक्षा कमी लेखलं जाणं. शिक्षण नाही, सन्मान नाही. बरोबर.
म्हणूनच कदाचित हा स्रोत वाचताना वाटतं की कर्णाच्या स्वभावातला तो थोडा ताठा, तो दुराग्रह हा कदाचित याच सततच्या अवहेलनेतून आला असेल, स्वतःला सिद्ध करण्याच्या धडपडीतून.
आणि हाच मुद्दा पुढे शिक्षणाच्या वेळी आणखी स्पष्ट होतो. त्याला शस्त्रविद्या शिकायची होती, म्हणजे सर्वोत्तम धनुर्धर व्हायचं होतं.
गेला तो द्रोणाचार्यांकडे.
हो, द्रोणाचार्य तर राजकुमारांचे गुरु, त्यांनी ओळखली नसेल का कर्णाची योग्यता? पण स्त्रोत सांगतो की त्यांनी त्याला सूतपुत्र म्हणून स्पष्ट नकार दिला.
हा नकार म्हणजे फक्त नकार नव्हता.
नाही, त्याच्या अस्तित्वावरच आघात होता तो, पण त्याचा निश्चय आणखी पक्का झाला.
हो, आणि मग तो पोचला परशुरामांकडे. परशुराम तर फक्त ब्राह्मणांनाच शिकवायचे.
इथे स्त्रोत कर्णाची ध्येयनिष्ठा दाखवतो, पण त्याची ती नैतिक द्विधा मनस्थिती त्यावरही बोट ठेवतो.
कारण त्याने खोटं सांगितलं ब्राह्मण असल्याचं.
हो, आणि खूप निष्ठेने, मेहनतीने सगळी विद्या शिकला. परशुरामांचा एकदम आवडता शिष्य झाला.
पण खोटं किती दिवस टिकणार? म्हणतात ना, असत्याचा पाया
ढासळतोच. एक दिवस सत्य बाहेर आलंच.
आणि स्रोतात त्या प्रसंगाचं वर्णन छान आहे. परशुरामांचा राग तर दिसतोच, पण कुठेतरी एका पितृतुल्य गुरुची हळहळही दिसते.
की कर्णाने फसवणूक केली याचं दुःख झालं त्यांना आणि त्यांनी शाप दिला.
तो प्रसिद्ध शाप, जेव्हा तुला या विद्येची सगळ्यात जास्त गरज असेल, ऐन मोक्याच्या क्षणी, तेव्हा तू ती विसरून जाशील.
हा फक्त शाप नव्हता, जणू नियतीने त्याच्या नशिबावर मारलेला शिक्का होता.
अगदी. आणि तो शाप पुढे कुरुक्षेत्रात खरा ठरला. पण इथे अजून एक गोष्ट आहे ज्याकडे हा स्रोत लक्ष वेधतो.
काय?
ते म्हणजे ध्येय गाठण्यासाठी वापरलेल्या मार्गांचं महत्त्व. कर्णाने ज्ञान मिळवलं, पण खोटेपणाचा आधार घेतला.
हम्म.
आणि अशा मार्गाने मिळवलेली शक्ती किंवा ज्ञान ते शेवटपर्यंत साथ देत नाही, हा एक मोठा धडा आहे इथे. परशुरामांचा शाप हा कर्णाच्या नशिबाचा एक दुःखद भाग बनला. त्याने जणू त्याच्या शोकांतिकेची सुरुवात केली.
आणि कदाचित स्त्रोत सुचवतो तसं त्याच्या मनातही कुठेतरी आपण खोटं बोललो ही बोच राहिली असेल.
हो, जी त्याच्या पुढच्या निर्णयांवर परिणाम करत गेली नकळतपणे.
पण या सगळ्या अवहेलना, शाप यानंतरही कर्णाला ओळख, सन्मान आणि महत्वाचं म्हणजे स्वीकार मिळाला, तो दुर्योधनाकडून.
रंगभूमीचा तो प्रसंग.
हो, तो प्रसंग या स्त्रोतात खूप महत्वाचा मानला आहे. जेव्हा सगळे राजकुमार आपापलं कौशल्य दाखवत होते आणि कर्णाने अर्जुनाला आव्हान दिलं, तेव्हा पुन्हा तेच.
जातीवरून हिणवलं गेलं, कृपाचार्यांनी नियम सांगितले.
अशा वेळी दुर्योधन पुढे आला.
हो, आणि त्याने फक्त कर्णाची बाजूच घेतली नाही, तर तिथेच त्याला अंग देशाचं राज्य दिलं, राजा म्हणून घोषित केलं, क्षत्रियाचा दर्जा दिला.
नाही, कर्णासाठी हा क्षण म्हणजे फक्त राजकीय नव्हता, तो खूप भावनिक होता.
अगदी. स्त्रोत तेच सांगतो. आयुष्यभर ज्या सन्मानासाठी, ओळखीसाठी तो तळमळला, ती दुर्योधनाने दिली एका क्षणात.
आणि म्हणूनच तो दुर्योधनाच्या ऋणात अडकला कायमचा.
आता दुर्योधनाने त्याची योग्यता ओळखली होती की स्वार्थाने मैत्री केली, हा प्रश्न वेगळा आहे.
हो.
पण कर्णासाठी दुर्योधन म्हणजे फक्त मित्र नव्हता, आधारस्तंभ होता तो. ज्या समाजाने नाकारलं तिथे दुर्योधनाने त्याला स्थान दिलं.
आणि याच कृतज्ञतेपोटी म्हणा किंवा मित्रधर्मामुळे कर्णाने आयुष्यभर दुर्योधनाची साथ दिली. स्त्रोतात या मैत्रीचं विश्लेषण करताना तिच्यातली गुंतागुंत दाखवली आहे.
हो, कारण कर्णाला अनेकदा दुर्योधनाची चुकीची कृत्य कळत होती असं स्त्रोत म्हणतो.
द्रौपदी वस्त्रहरणाच्या वेळी तो गप्प राहिला की मोहना दुर्योधनाची बाजू घेतली.
बरोबर, हे त्याच्या दानशूर किंवा वीर प्रतिमेला छेद देणारं होतं.
इथेच त्याच्या व्यक्तिमत्वातला तो पेच दिसतो.
हो, त्याचा तो प्रसिद्ध संवाद, मैत्री हाच माझा धर्म आहे, हा त्याच्या निष्ठेचं प्रतीक आहे. पण
पण त्याच वेळी नैतिक विचारांवर मित्रप्रेमाने केलेली मात पण दिसते.
अगदी. हा स्रोत त्याचा अर्थ लावताना म्हणतो की कर्णासाठी वैयक्तिक नातं, दिलेला शब्द हा सामाजिक न्याय किंवा मोठ्या धर्मापेक्षाही मोठा ठरला.
ही निवड योग्य की अयोग्य हा वादग्रस्त मुद्दा आहे.
हो, पण कर्णाच्या शोकांतिकेत या निवडीचा वाटा मोठा आहे. त्याने मैत्रीसाठी न्यायाची बाजू सोडली आणि त्याच बाजूने लढताना मारला गेला. त्याची ही निष्ठा कौतुकास्पद की घातक, हा प्रश्न स्रोत विचारतो.
मग येते ती कर्ण आणि अर्जुन यांच्यातली स्पर्धा, अटर स्पर्धा. महाभारताचा आणि पर्यायाने राधेयचा आणि या स्रोताचाही हा एक केंद्रबिंदू आहे.
ते फक्त धनुर्विद्येतले प्रतिस्पर्धी नव्हते, जणू नियतीनेच त्यांना एकमेकांविरुद्ध उभं केलं होतं.
आणि स्रोतात त्यांच्या स्पर्धेचं विश्लेषण करताना त्यांच्यातल्या फरकांवर भर दिलाय.
हो, स्रोत दाखवतो की अर्जुन राजपुत्र होता. त्याला द्रोणाचार्यांसारखे गुरु, कृष्णासारखा मार्गदर्शक, देवांचा आशीर्वाद, सगळं मिळालं.
हो, त्याच्यासाठी गोष्टी सोप्या होत्या.
तर दुसरीकडे कर्ण प्रत्येक पावलावर संघर्ष. गुरूंनी नाकारलं, समाजाने हिणवलं, शाप मिळाले, तरीही
तरीही त्याने स्वतःच्या हिमतीवर अर्जुनाच्या बरोबरीचं किंबहुना वरचढ कौशल्य मिळवलं.
हा स्त्रोत कर्णाच्या ह्या लढ्याचं कौतुक करतो, पण हेही दाखवतो की फक्त गुणवत्ता असून चालत नाही.
नशिबाची साथ, सामाजिक स्वीकृती किती महत्वाची असते.
त्यांची स्पर्धा म्हणजे फक्त दोन योद्ध्यांची नव्हती, ती दोन परिस्थितींची, दोन नशिबांची टक्कर होती, असं विश्लेषण आहे या स्रोताचं.
आणि मग येतो तो क्षण, कुरुक्षेत्र युद्धाच्या आधीचा, अत्यंत निर्णायक आणि भावनिक, जेव्हा कर्णाला त्याच्या जन्माचं सत्य कळतं.
हो, स्त्रोतात या प्रसंगाचं वर्णन करताना कर्णाच्या मनातल्या वादळावर लक्ष केंद्रित केलं आहे.
त्याची जन्मदात्री आई कुंती स्वतः त्याला भेटायला येते. सांगते की तो तिचाच मुलगा आहे, पांडवांचा मोठा भाऊ.
आणि त्याला पांडवांच्या बाजूने येण्याची विनंती करते, राज्य देऊ करते.
विचार करा त्या क्षणाचा, ज्या ओळखीसाठी, हक्कांसाठी तो आयुष्यभर लढला, ते हक्क, ते नातं त्याला ऐन युद्धाच्या तोंडावर मिळत होतं.
पांडवांचा मोठा भाऊ म्हणून राज्य मिळालं असतं, आदर मिळाला असता.
पण इथे कर्णाच्या व्यक्तिमत्वाची उंची दिसते, असं हा स्रोत म्हणतो.
हो, त्याने कुंतीला नम्रपणे पण ठाम नकार दिला.
त्याने स्पष्ट सांगितलं की ज्या दुर्योधनाने त्याला मान दिला, ओळख दिली, त्या मित्राला तो अशा वेळी सोडून जाणार नाही. मित्रधर्म पाळला.
हा निर्णय त्याच्या शोकांतिकेला कारणीभूत ठरला असेल, पण त्याच्या चारित्र्याचा तो एक महत्त्वाचा पैलू आहे.
पण त्याने कुंतीला पूर्ण निराश नाही केलं. त्याने तिला एक वचन दिलं जे त्याच्या मोठेपणाची साक्ष देतं. स्त्रोतात या वचनावर विशेष भर दिलाय.
हो, त्याने वचन दिलं की मी अर्जुन वगळता तुझ्या इतर कोणत्याही मुलाला मारणार नाही. युद्धानंतर तुझे पाच पुत्र जिवंत राहतील, एकतर अर्जुन नाहीतर मी.
हे वचन देताना एकाच वेळी आईबद्दलची माया आणि अर्जुनाबद्दलची ती स्पर्धा, दोन्ही भावना जपल्या. हा त्याच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा नैतिक संघर्ष होता आणि त्याने निवडलेला मार्ग त्याच्या व्यक्तिमत्वाला आणखी गडद करतो.
स्रोत या क्षणाला कर्णाच्या आयुष्यातला पॉइंट ऑफ नो रिटर्न म्हणतो. यानंतर परतीचे मार्ग बंद झाले होते.
आणि मग अखेर रणांगणावर त्याचा शेवट होतो. जसं या स्त्रोतात वर्णन आहे ते खूप हृदयद्रावक आहे.
एकामागून एक संकट, परशुरामांचा शाप खरा ठरतो.
ऐन गरजेच्या वेळी अर्जुनाशी लढताना त्याला ब्रह्मास्त्र चालवायचं ज्ञान आठवत नाही.
त्याचवेळी रथाचं चाक जमिनीत रुतून बसतं. तो निशस्त्र, असहाय्य होतो.
आणि याच स्थितीत अर्जुनाकडून त्याचा वध होतो.
हा शेवट म्हणजे जणू त्याच्या पूर्ण आयुष्याचं प्रतीक आहे असं हा स्रोत म्हणतो. शेवटपर्यंत लढला, पण परिस्थिती, शाप, नियती सगळ्यांनी मिळून त्याला हरवलं.
त्याच्या मृत्यूआधी इंद्राने त्याची कवचकुंडलं दान म्हणून मागून घेतली होती. ती त्याची नैसर्गिक सुरक्षा होती.
परशुरामांचा शाप विद्येआड आला. पृथ्वीमातेचा शाप चाक रुतण्याला कारणीभूत ठरला. जणू सगळी सृष्टीच त्याच्या विरोधात होती.
हा स्त्रोत कर्णाच्या मृत्यूला फक्त एका योद्ध्याचा अंत म्हणून नाही पाहत.
नाही, एका महान पण अत्यंत दुर्दैवी नायकाच्या शोकांतिकेचा कळस म्हणून पाहतो. त्याच्या मृत्यूमध्ये शौर्यापेक्षा असहाय्यता जास्त दिसते.
तर रणजित देसाईंच्या राधेवर आधारित या स्त्रोतातून आपण कर्णाच्या जीवनाचा जो आढावा घेतला, त्यातून जे चित्र उभं राहतं ते एका असामान्य योद्धाचं, दानशूलाचं, निष्ठावान मित्राचं आहेच.
पण त्याचबरोबर एका अत्यंत एकाकी, संघर्षमय आणि शोकांत नायकाचंही आहे.
हो, त्याने आयुष्यभर जी ओळख, जो सन्मान शोधला, तो मिळाला, पण खूप उशीर आणि वेगळ्या परिस्थितीत. त्याची लढाई फक्त रणांगणावर नव्हती.
ती समाजाशी होती, नियतीशी होती आणि हो, कदाचित स्वतःच्या आतल्या द्वंद्वांशीही होती.
अगदी बरोबर. या स्त्रोताचा जो मूळ गाभा आहे तो एका महत्वाच्या सत्याकडे बोट दाखवतो. जन्म नाही तर कर्मच माणसाला मोठं बनवतं.
बरोबर.
कर्णाला जन्माने मिळालेली ओळख कमी लेखली गेली, पण त्याने आपल्या कर्तृत्वाने, दातृत्वाने, शौर्याने महाभारतात स्वतःचं अढळ स्थान निर्माण केलं.
त्याची दानशूरता तर मृत्यूच्या दारातही त्याने याचकाला रिकाम्या हाताने पाठवलं नाही.
आणि निष्ठा, राज्याच्या मोहालाही तो बळी पडला नाही. म्हणूनच आजही कर्ण आपल्याला आठवतो. हा स्रोत त्याच्या याच कर्मांवर भर देतो.
पण त्याचवेळी हा स्रोत आपल्याला दुसऱ्या एका वास्तवाचीही जाणीव करून देतो.
कोणतं?
ते म्हणजे नियती कधीकधी माणसाच्या कर्तृत्वापेक्षाही बलवान ठरते.
हो, हेही खरंय. कर्णाची कथा म्हणजे माणसाचे प्रयत्न आणि नशिबाचा खेळ यातला तो सनातन संघर्ष आहे.
त्याच्याकडे सगळे गुण होते, क्षमता होती, पण ते शाप, समाजाने दिलेली वागणूक, परिस्थितीचा दबाव.
या सगळ्यांनी मिळून त्याच्या आयुष्याची दिशा ठरवली. त्याची शोकांतिका फक्त त्याच्या निवडींचा परिणाम नव्हता, त्या दैवाचाही मोठा खेळ होता. स्त्रोत या नियतीचा अपरिहार्यतेवर विचार करायला लावतो.
खरंच, कर्णाची ही कथा आपल्याला अनेक मोठ्या प्रश्नांसमोर उभं करते. निष्ठा महत्वाची की न्यायाची बाजू? दिलेला शब्द पाळणं महत्वाचं की परिस्थितीनुसार योग्य निर्णय घेणं?
मैत्री श्रेष्ठ की सत्य? आणि सगळ्यात मोठा प्रश्न, आपलं आयुष्य कर्माने घडतं की नशिबाने?
Radheya आणि त्यावर आधारलेला हा स्रोत आपल्याला या प्रश्नांवर खरंच खोलवर विचार करायला लावतो.
निश्चितच. कर्ण एक असा नायक ज्याच्या महानतेतच त्याच्या शोकांतिकेची बीजं होती.
त्याची कथा फक्त भूतकाळातली गोष्ट नाहीये.
नाही.
ती माणसाच्या अस्तित्वाची गुंतागुंत दाखवते. प्रेम, द्वेष, निष्ठा, अहंकार, त्याग, संघर्ष आणि शेवटी नियतीसमोरची हतबलता.
या सगळ्या मानवी भावना आणि अवस्थांचा अनुभव कर्णाच्या कथेतून येतो.
म्हणूनच आजही त्याची कथा अनेकांना प्रेरणा देते, विचार करायला लावते आणि कदाचित थोडं अस्वस्थही करते.
हो.
कदाचित हीच त्याची खरी ओळख आहे, एक अपूर्ण पण अविस्मरणीय नायक.